दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगडसह कोकणाला सातशे वीस किलोमीटर लांबीचा विस्तृत आणि अथांग समुद्र किनारा लाभलाय. या किनाऱ्यालगत वसलेल्या हजारो मच्छीमार आणि कोळी बांधवांच्या सक्षमीकरणासाठी आणि जेट्टी बंदरे विकासासाठी महायुती सरकारने सकारात्मक आणि विकासात्मक दृष्टी ठेवली आहे. मंत्री नितेश राणे यांनी बंदरे विकासासाठी दोन हजार कोटींची कामे मंजूर करून कोळी बांधवांना दिवाळीची गोड भेट दिली आहे. मंत्री नितेश राणे यांनी खऱ्या अर्थाने विकास कामांतून इतिहास घडवलाय. त्यातच अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांनी सततच्या पाठपुराव्याने हजारो कोटींची कामे मंजूर करून आणलीत. याचं श्रेय आमदार दळवी यांना जातंय, तर मंत्री नितेश राणे हे मच्छीमार आणि कोळी बांधवांसाठी तारणहार ठरतायत. रायगडातील जेटी बंदरे यांच्यात होणाऱ्या सुधारणेतून पर्यटन विकास आणि स्थानिक रोजगाराला मोठी चालना मिळणार आहे. तीन वर्षात मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून कोकणचा झपाट्याने विकास होईल असा विश्वास भटके विमुक्त समाजाचे लढाऊ नेते राजूभाऊ साळुंखे यांनी व्यक्त केलाय.
कसं आहे, छोट्या मोठ्या ज्या बोटी होत्या त्याच्यामुळे कोळी बांधव जवळच मच्छीमारी करायचे, पण आता मोठ्या ज्या बोटी झालेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी बंदरही उपलब्ध नव्हती. पण त्याच जाग्यावर आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं की आपल्या एक छोटंसं ठिकाण घेतलं आपण, रेवदंड्याचं ठिकाण घेतलं किंवा आपली अलिबाग तालुक्यातील बोंडीचं ठिकाण घेतलं तर तिथलेही तिथे मोठे मोठे बोटी आहेत, पण त्यांना व्यवसाय व्यवसाय करण्यासाठी मुंबईलाच जावं लागेल. पण आज तिथे बंदर उपलब्ध करून दिल्यामुळे छोट्या मोठ्या बोटीवाल्यांना त्याचा फायदा असा झालेला आहे की दुसरी इतरत्र जाण्याची त्यांना संधी, म्हणजे त्यांना जी इथे जी संधी मिळालेली आहे ती संधी कुठेच नाही, ती उपलब्ध करून देण्याचं काम नितेशजी राणे यांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचा फायदा असा आहे की इथे बोटी बांधायचे कारखाने चालू झालेले आहेत आणि जेही स्टोरेज टँक स्टोरेज टँक पण इथे बांधले गेलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या कोळी बांधवांना छोटे मोठे जे आपले व्यवसाय करतायत त्यांना एवढा फायदा झालेला आहे की त्यांना इतरत्र व्यवसाय करायला जाण्याची गरज पडणार नाही. रायगड जिल्ह्यामध्ये जर आपण विचार केला तर जीवना बंदर इथे एक एकशे चाळीस कोटीची जेटी बांधली गेलेली आहे. नंतर एक दरा येथे पंच्याहत्तर कोटीची जेटी बांधली गेलेली आहे. स अलिबागमध्ये साखर येथे एकशे चाळीस कोटीची जेटी बांधली गेलेली आहे. रेवदंडा येथे एकशे वीस कोटीची जेटी बांधली गेलेली आहे. हे मंजूर झालेले आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर पहिल्यापासून याचा पाठपुरावा आदरणीय आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी केलेला आहे आणि तो पाठपुरावा करताना प्रत्येक टेबल ना टेबल फिरून त्यांनी नितेशजी राणे यांच्या पाठीमागे पाठपुरावा करून ह्या जेट्या सगळ्या मंजूर करून आणलेल्या आहेत. नितेश राणेजींनी आज म्हणजे आजतागायत जे कोणी काम केलं नाही ते काम नितेशजी राणे यांनी केलेलं आहे. त्यांना माहिती आहे की माझा गोरगरीब कोळी समाज हा आज ह्या व्यवसायापासून दूर चाललेला आहे आणि ते स्वप्न त्यांचं पूर्ण करण्यासाठी दिवाळीची भेट म्हणून त्यांनी आज दोन हजार कोटीची कामं मंजूर करून त्यांना हा एक नवीन दिवाळीची भेटच दिलेली आहे. त्याच्यामुळे आज नितेशजी राणे यांनी एक आदर्श घडवलेला आहे बंदर विकास मंत्री म्हणून.
lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.